हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. महिलांचा आवडत्या सणापैकी एक सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण हा खूप विशेष आणि खास देखील असतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत 2025 यावर्षी महिलांनी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या आणि साडी चुकूनही घालायची नाही याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष 2025 मधील मकर संक्रांतीचा सण म्हणजे यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांतीचं खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी मकर संक्रांतीचा सण 14 किंवा 15 जानेवारीलाच येत असतो. मंडळी, पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तर या दिवसाला, ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशीच आपण मकर संक्रांतीचा सण दरवर्षी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करतो. तर वर्ष 2025 मधील मकर संक्रांत देवीचं वाहन काय आहे, दिशा कोणती आहेत, कोणता रंग वर्ज्य आहेत, त्याचबरोबर संक्रांती देवीने काय काय धारण केलेलं आहे, अशी सविस्तर माहिती आपण या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. समजा तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, व्हिडिओ तुम्ही तिथून बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीला बऱ्याच स्त्रिया, सौभाग्यवती स्त्रिया बांगड्या भरतात, तर स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत, कोणत्या रंगाची साडी आपण खरेदी करायची नाही, अशी सविस्तर माहिती बघणार आहोत. मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. या दिवशी स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने व्यक्तीला खूप सारं पुण्य प्राप्त होतं. मकर संक्रांतीपासून थंडीचा प्रभाव कमी होतो, हळूहळू आपल्याला उष्णता जाणवायला लागते, त्याचबरोबर तीळ तीळ दिवस देखील मोठा होऊ लागतो. मकर संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे स्त्रियांना आता प्रश्न पडलेला असेल की मकर संक्रांतीच्या दिवशी मी कोणती नेमकी साडी नेसू, किंवा संक्रांतीला बऱ्याच स्त्रिया नवीन साड्यांची खरेदी करतात, तर यावर्षी संक्रांतीला मी कोणत्या रंगांची साडी घेतली पाहिजे किंवा कोणत्या रंगाची साडी शुभ असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला एक वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक रंग हा एक वेगळी ऊर्जा प्रदान करण्याचं काम करतो. आपल्या हिंदू परंपरेनुसार त्या त्या वर्षी संक्रांती देवीने जे काही परिधान केलेलं असतं त्या वस्तू आपल्याला संक्रांतीला चुकूनही परिधान करायच्या नसतात. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असेल त्या रंगाची साडी, कपडे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. तर यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे या वर्षीच्या संक्रांतीला आपल्या पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही किंवा पिवळ्या रंगाचं कोणताही ड्रेस, वस्त्र मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचा नाहीये. पूर्वीपासून ते आजपर्यंत आपण संक्रांत जवळ आली की चर्चा ऐकतो की यावर्षी संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. म्हणजे थोडक्यात काय, संक्रांत देवीने ज्या गोष्टी परिधान केलेल्या असतात त्या गोष्टी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी टाळायच्या असतात. त्या गोष्टी परिधान करणं हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे बायकांची देखील चर्चा सुरू असेल आता की यावर्षी संक्रांती देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे किंवा कोणत्या रंगावर संक्रांत आहे. तर या वर्षीची संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी देखील खरेदी करायची नाही आहे संक्रांतीसाठी आणि संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी, वस्त्र परिधान करायचे नाही आहे. आपल्याकडे शक्यतो काळा रंग अशुभ मानला जातो. देवकार्यामध्ये, लग्न कार्यांमध्ये, कोणत्याही शुभ कार्यांच्या प्रसंगी शक्यतो आपल्याकडे काळा रंग टाळतात, काळ्या रंगाची वस्त्र आपल्याला परिधान करून दिले जात नाही. मात्र संक्रांतीचा हा एकमेव सण असतो की ज्या दिवशी काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, ज्या दिवशी काळ्या रंगाची वस्त्र आवर्जून परिधान केले जातात. तर यावर्षीच्या संक्रांतीला देखील तुम्ही काळ्या रंगाची साडी, कपडे घालू शकता. त्याचबरोबर काळ्या रंगाचं नसेल तुम्हाला घालायचं तर लाल, हिरव्या, नारंगी, गुलाबी, फक्त पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. बाकी कोणत्याही रंगाची साडी तुम्ही संक्रांतीसाठी खरेदी करू शकता आणि संक्रांतीच्या दिवशी त्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. सौभाग्यवती स्त्रियांचा खरा दागिना म्हणजे असतात बांगड्या, मंगळसूत्र. 16 शृंगारांपैकीच एक शृंगार म्हणजे बांगड्या. सौभाग्यवती स्त्रिया संक्रांतीला नवीन बांगड्या भरत असतात, नवीन बांगड्यांची खरेदी करत असतात. तर यावर्षीच्या संक्रांतीला आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत ते आपण जाणून घेऊया. सौभाग्यवती स्त्रियांच्या दागिन्यांमध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. बघा, ज्यावेळेस नवरी म्हणजे नववधू असते तिला देखील हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप महत्त्व असते. बऱ्याचशा सौभाग्यवती स्त्रिया दररोजच्या वापरात देखील काचेच्या हिरव्या बांगड्या वापरत असतात. तर संक्रांतीला देखील तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता. बांगड्या भरताना फक्त एका हातात एक बांगडी आपल्याला जास्त भरायची आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कासाराकडून बांगड्या भरून घेतात त्यावेळेस तुम्ही समजा एका हातात एक डझन बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातात त्या एक डझन आणि एक बांगडी म्हणजे 13 बांगड्या भरून देतात. असं ते बांगड्या भरण्याचे नियमच आहेत. त्यामुळे तुम्ही जर घरी बांगड्या भरत असाल, हातात घरच्या घरी नवीन बांगड्या खरेदी करून आणून घरच्या घरी घालत असाल तर एका हातात तुम्ही जर 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात तुम्हाला 7 बांगड्या घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियमच आहेत.
संक्रांतीला लाखेचा चुडा भरण्याला देखील खूप महत्त्व असते. जर तुमच्याकडे लाखेचा चुडा भरला जात असेल तर त्याप्रमाणे तुम्ही संक्रांतीला लाखेचा चुडा हातामध्ये भरायचा आहे. संक्रांतीच्या वेळेस तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या, त्यासोबत सोन्याच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. फक्त आपल्याला मेटल किंवा इतर धातूच्या बांगड्या संक्रांतीला घालायच्या नाहीये. संक्रांतीला काचेच्याच बांगड्या आपण आपल्या हातामध्ये भरायच्या आहेत. शक्यतो पिवळ्या रंगाच्या सोडून बाकी कोणत्याही रंगाची बांगडी तुम्ही भरू शकता, पण बांगड्या भरताना शक्यतो लाल किंवा हिरव्याच रंगाच्या बांगड्या भरा. हे रंग सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप शुभ असतात. त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस तुम्ही जर कोणाला बांगड्या गिफ्ट करणार असाल, कोणाला एखादी सुवासिनी स्त्री जेवू घालणार असाल, तुमच्याकडे संक्रांतीला सुवासिनी स्त्री जेवू घालण्याची पद्धत असेल तर त्या स्त्रीला देखील तुम्ही शक्यतो साडी घेताना ती लाल हिरव्या रंगाची घ्या. संक्रांतीनिमित्ताने तुम्ही काळ्या रंगाचीही साडी घेऊ शकता, पण त्यासोबत बांगड्या मात्र लाल किंवा हिरव्या रंगाच्याच आपण दान करायच्या आहेत. संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास असतो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया सुगड पूजा देखील करत असतात. तर ज्यावेळेस तुम्ही सुगड पूजा करत असाल त्यावेळेस देखील आपण 16 शृंगार करून मगच पूजा करायची आहे. म्हणजे ड्रेसवर, गाऊनवर अशी पूजा करायची नाही. आपण छान काठपदराची साडी किंवा संक्रांतीनिमित्त तुम्ही दुसरी एखादी नवीन साडी खरेदी केलेली असेल तर ती साडी मस्त परिधान करायची, हातात बांगड्या भरायच्या, आपला संपूर्ण शृंगार करायचा, कपाळावरती टिकली कुंकू लावायचं आणि मगच आपण ती सुगड पूजा करायची आहे. समजा तुमच्या घरात एखाद्या मुलाचं लग्न जमलेलं असेल, साखरपुडा वगैरे झालेला असेल, लग्नाची बोलणी झालेली असेल, लग्न पुढे असेल, तर त्या नवीन सुनेला, ती जी नववधू असते तिला आपल्याकडे वौसा देण्याची पद्धत असते. म्हणजे संक्रांतीनिमित्त तिला हलव्याचे दागिने, साडी वगैरे भेट म्हणून दिले जातात. तर त्या मुलीला देखील साडी देताना, त्या नववधूला साडी देताना आपण पिवळ्या रंगाची साडी चुकूनही द्यायची नाही. भले तुम्ही काळ्या रंगाची साडी द्या, तुम्हाला काळा रंग नको वाटत असेल तर तुम्ही हिरव्या लाल रंगाची साडी त्या नववधूसाठी खरेदी करा, त्यासोबत काचेच्या बांगड्या खरेदी करा, हलव्याचे दागिने, असं सर्व आपण त्या नववधूला भेट संक्रांतीनिमित्त वौसा म्हणून द्यायचं असतं. तर तुमच्याकडे वौसा देण्याची पद्धत आहे का हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण makarsankranti2025 नेमकी कधी आहे, संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही, बांगड्यांचे काय नियम आहेत, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.